म्हसाई माता महिला पतसंस्थेला राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन पुणे यांच्यातर्फे आयोजित राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्कार दोन हजार चोवीसच्या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील पतसंस्था चळवळीत दीपस्तंभाप्रमाणे दिशादर्शक कार्य केल्याबद्दल धुळे विभागातून नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सदर पुरस्काराचे वितरण सोहळा हैदराबाद रामोजी फिल्म सिटी येथे दिमाखदार सोहळा पार पडला. दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी मिलिंद काळे, उपाध्यक्ष, नॉफकॅप दिल्ली तथा कॉस्मॉस बँक यांच्या प्रमुख उपस्थितीत व ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी फेडरेशन व संचालक मंडळ यांच्या शुभ हस्ते वितरण करण्यात आले. सदर पुरस्कार संस्थेचे वतीने संस्थापक लक्ष्मीकांत शहा, जनरल मॅनेजर निलेश जयस्वाल व ललित शेठ अरुजा यांनी स्वीकारला. पतसंस्थेने राज्य फेडरेशनकडून सात वर्षापासून हा पुरस्कार पटकवल्या पटकवल्याचा बहुमान मिळविला आहे. या पुरस्काराचे श्रेयस्कर आमचे संस्थापक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सल्लागार समिती, कर्मचारी यांनी ग्राहक, ठेवीदार व हितचिंतकांचे आभार मानलेत. आम्ही सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर राहू. निजामपूर साक्री येथील म्हसाई माता पतसंस्थेत विविध सुविधा उपलब्ध असल्याचे ग्राहकांनी जास्तीत जास्त संख्येने आपले व्यवहार करावेत व गोल्ड लोन देखील अवघ्या दहा मिनिटात करण्याची सुविधा म्हसाई माता पतसंस्थेत आहे, अशी माहिती लक्ष्मीकांत भाई यांनी दिली आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.